Audio Jungle. Audio Jungle.
माझ्या दृष्टीने आज एक नवीनच मुद्दा समोर आला आहे की हे झालं काय आणि कसे. कारण की या पॅसेंजरशी मी बोललो, जे लेडीज डब्यामध्ये दोन तरुणी होत्या त्याही पडल्या, त्यांना आठवत नाही काय झालं. परंतु the tunnel आणि ट्रेनची स्पीड त्यात कुठेतरी जर्क येतो. मी यात जे रेल्वे सेफ्टी सिक्युरिटी बोर्डाचे चेअरमॅन आहेत त्यांच्याशी बोलणार, कारण की निश्चितपणे ह्याचा अभ्यास करावा लागणार. It is very simplification की मागे बॅग होती, ती बॅग समोरच्या ट्रेनच्या कुणाला घातली गेली, आ, पटत नाही. आणि समोरची तर पॅसेंजर ट्रेन होती, म्हणजे फास्ट ट्रेन ही, तर त्यामुळे यात कसं काय झालं, तो जर्क, तो टर्न, ती स्पीड, बाहेरचे पॅसेंजर, आणि यासाठी मी पुढच्या आठवड्यात रेल्वे सेफ्टी कमिशनच्या चेअरमॅनची दिल्ली येथे भेट घेणार आणि या विषयासाठी त्यांनी विशेष अभ्यास करावा. ह्याचा म्हणूनच इन्व्हेस्टिगेशन सिरियसली घ्यावे लागणार. आता काय काय वेळी आपण व्हिडिओमध्ये बघतो तर केव्हा ट्रेन पास झाली, त्यानंतर पुढे, परंतु ही पहिल्यांदा अशी घटना घडली आहे. समोर समोरच्या ट्रेनचे डब्यातले दोन पॅसेंजर घातले गेले की एखादी पॅसेंजर बॅग आणि दो, गंभीरताने याचा अभ्यास केला जाणार, याची मी ग्वाही मुंबईकरांना देतो.
Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.